तर मित्रांनो थ्री सिक्स्टीला ना सहा पीस मिळणार आहे.
साईज आहे चारशे.
हे साडेचारशेला बारा पीस आहे. ताईला आहे ना बोलता येत नाहीये, त्यामुळं आपण त्यांच्याकडे ना बघा हे आसन खाली ठेवण्यासाठी म्हणजे कळस ठेवण्यासाठी आसन पण मिळणार आहे, कळस खाली ठेवण्यासाठी देवीचा मुखवटा वगैरे.
माझ्याकडे मायक्रोचे मंगळसूत्र मिळतील, मायक्रोचे नेकलेसेस आहेत.
हे सगळे कॅ फ्लोटिंग कॅन्डल्स आहेत. हे वॅसेस आहेत ॲक्ले ॲक्रेलिकचे.
आहे, दिवे आहेत, लक्ष्मीपूजनासाठी छोटेसे गणपती टी लाईट आहे.
माझ्याकडे खणाच्या आणि पैठणीच्या पारंपरिक टोप्या आहेत.
आता मार्गशीर्ष महिन्यात वेण्या लागतात देवीला, आपल्याला वेण्या आहेत.
हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मला डोंबिवली ईस्टला सर्वे हॉल येते. येथे ना मित्रांनो नारी शक्ती दिवाळी स्पेशल एक्झिबिशन सुरू आहे. तर दिवाळी निमित्त खूप सारे प्रोडक्ट आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. साड्या वगैरे किंवा होम डेकोरेटिव्ह प्रोडक्ट वगैरे, वॅक्सवाले दिवे वगैरे पाहिजे, कंदील वगैरे पाहिजे, सर्व काही आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तर नक्की ना मित्रांनो तुम्ही या एक्झिबिशनला व्हिजिट करू शकता. या एक्झिबिशन तारीख आहे ना मित्रांनो अठरा आणि एकोणीस अशा दोन दिवस असणार आहे. तर मित्रांनो खूप लोकांचे मी इन्स्टा I D पण तुम्हाला सांगितलेले आहे व्हिडिओमध्ये पुढे, तर तुम्ही ना त्यांना इन्स्टावरती फॉलो करून तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. तर चला मग टाइम न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग आतमध्ये जाऊन पाहूया एक्झिबिशन कशा प्रकारे लागले आहे आणि कोणकोणत्या वस्तू आज इथे पाहायला मिळणार आहे. तर मित्र बघा नारी शक्ती दिवाळी स्पेशल ना एक्झिबिशन सुरू आहे दोन हजार पंचवीस आणि याची तारीख आहे ना मित्रांनो अठरा आणि एकोणीस दोन दिवस असणार आहे. सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत असणार आहे. तर आज एकोणीस तारीख आहे, मी एकोणीस तारीखला आलोय आणि ते आपल्याला खूप, खूप सारे स्टॉल पाहायला मिळणार आहे. दिवाळी निमित्त मला कंदील वगैरे होम डेकोरेटिव्ह प्रोडक्ट पण पाहायला मिळणार आहे. तर आतमध्ये जाऊन आपण एक्सप्लोर करूया. बघा इथे ना आपल्याला कंदील वगैरे पाहायला मिळणार आहे. तर भावाला ना कंदिलांची किंमत वगैरे विचारूया बघा काय असणार आहे. भावा या कंदिलाची किंमत काय असणार आहे? किंमत काय असणार आहे याची?
याची थ्री सिक्स्टी आहे.
Three sixty. किती पीस असणार आहे? सहा. तर मित्रांनो थ्री सिक्स्टीला ना सहा पीस मिळणार आहे. आणि हे
हे साडेतीनशेला बारा पीस आहे.
साडेतीनशेला बारा पीस. आणि जूटवाले
साडेचारशेला बारा पीस आहे. त्यातली मोठी साईज आहे चारशे.
हे साडेचारशेला बारा पीस आहे. आणि हे
हो, आणि त्याच्यातली मोठी साईज आहे चारशेला सहा पीस.
तर मित्र हे चारशे रुपयाला ना सहा पीस मिळणार आहे. अ, मोठी साईज आहे, पाहू शकता. आणि बघा भावाला भावाकडे मिळणार आहे, एंट्रीलाच बसलेला असतो. बघा आणखी पण आहे छोटे छोट्या डिझाईन मध्ये. आणि बघा हे पण भारी दिसतात आहे, पेपरपासून बनलेला आहे पूर्ण. हा कसा असणार आहे?
ते पण साडेतीनशेला सहा पीस.
तर मित्र हे पण साडेतीनशेला, आता होममेड आहे, साडेतीनशेला सहा पीस मिळणार आहे. चला आणखी पण स्टॉल्स आहे ते पण आपण कव्हर करूया आतमध्ये जाऊन. एक एक स्टॉल आहे ना आपण कव्हर करूया, आपल्याला काय काय पाहायला मिळतात. अ, सर्व तर स्टॉल मला कव्हर करता येणार नाहीये, मेन मेन स्टॉल्स आहे ना आपण कव्हर करूया.
तर बघा या साईडला आपल्याला आहे ना अं, देवीचे मुखवटे वगैरे पाहायला मिळणार आहे. ताईला आहे ना बोलता येत नाहीये, त्यामुळं आपण त्यांच्याकडे ना बघा हे आसन खाली ठेवण्यासाठी म्हणजे कळस ठेवण्यासाठी आसन पण मिळणार आहे, कळस खाली ठेवण्यासाठी देवीचा मुखवटा वगैरे. आणि बघा वॅक्सवाले दिवे पण पाहिजे ते पण मिळणार आहे. आणि बघा ही रेडीमेड रांगोळी पण त्यांच्याकडे पाहायला मिळणार आहे, स्वस्तिक आहे. हे बघा, अच्छा ओटीचा बटवा पण मिळणार आहे बघा त्यांच्याकडं. आणि बघा हे स्वस्तिक वगैरे, हत्ती वगैरे पाहिजे, लक्ष्मीचे पावलं वगैरे सर्व काय मिळणार आहे. आणि बघा खणापासून बनलेले तोरण वगैरे पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि बघा हे खण आसन आहे सगळे, हे बघा सगळ्यांना लिहिलेलं आहे. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला खणाचे आसन मिळणार आहे. बघा मोराच्या डिझाईन मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे बघा. आणि बघा हे शुभ दीपावली वगैरे लिहिलंय, शुभ लाभ वगैरे, त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे चिन्ह पाहायला मिळणार आहे. बघ कमळ आहे, गणपती बाप्पा आहे, सरस्वती आहे. आणि बघा इथे शुभ लिहिलंय आणि इथे खाली लाभ आहे. मग दाराला तुम्ही लावू शकता. बघा या ताईकडे मिळणार आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल ना ताईकडे खरेदी करू शकता. आणि बघा बटवे वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे, छोटे छोटे पॅकेटवाले. हे बघा, thank you. चला हा स्टॉल तर आपण कव्हर केला. आणखी पुढे पण बघा या साईडला ना आपल्याला मुखवास वगैरे पाहायला मिळणार आहे. त्या भावाला विचारू याची किंमत वगैरे काय असणार आहे. बाबा याची किंमत काय असणार आहे मुखवास?
दोनशेला पाव आहे, अडीचशेला पावशेर आहे.
दोनशेला अडीचशेला पावशेर असणार आहे. आणि हे पान कसे असणार आहे?
दोनशे पन्नासला पावशेर आहे.
नंतर तर मित्र बघा दोनशे पन्नासला ना पाव किलो मिळणार आहे आपल्याला. हे बघा पाव किलो वेगवेगळ्या प्रकारचे ना आवळे पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा पाव किलो आवळे. अरे आवळा कसा आहे?
आवला टू हंड्रेड पाव आहे, टू फिफ्टी पाव आहे, वेगवेगळा फ्लेवर आहे.
वेगवेगळे फ्लेवर.
हो.
तर मित्र बघा आवळ्यामध्ये पण आपल्याला वेगवेगळ्या फ्लेवर्स पाहायला मिळणार आहे. बघा पाव किलो. चालेल, ओके, thank you. नमस्कार ताई,
नमस्कार, मी प्रावी ज्वेलर.
कोणकोणते ज्वेलरी मिळणार आहे आपल्याकडे?
माझ्याकडे मायक्रोचे मंगळसूत्र मिळतील, मायक्रोचे नेकलेसेस आहेत, एडीमध्ये प्रीमियम क्वालिटीचे मंगळसूत्र आहेत, नेकलेसेस आहेत. आणि तुम्ही बघाल तर विक्टोरियनचे नवीन पॅटर्नचे आलेले आहेत ते तसे मंगळसूत्र पण माझ्याकडे तुम्हाला मिळून जातील. मायक्रोमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ठुशा मिळून जातील. आणि आता नवीन आता ट्रेंड चालू आहे लोटसचे नेकलेस, ते आपल्याला मिळून जातील. तर तुम्ही माझ्याकडे स्टॉलवर व्हिजिट करा, तर डोंबिवली येथे सर्वेश हॉल येथे. Thank you. माझा स्टॉल नंबर आहे पाच.
तूच आहे इथं सांगशील माहिती आहे? ओके, तर मित्र बघा हा छोटासा आहे बिझनेसमॅन आहे इथं. बघा एक सांगा काय म्हणता.
फ्लोटिंग कॅन्डल हे सगळे फ्लोटिंग कॅन्डल्स आहेत. हे वॅसेस आहेत ॲक्ले ॲक्रेलिकचे. हे सगळे होल्डर्स आहेत. जर तुम्हाला ज्वेलरी आणि एक्सेट्रा ठेवायचं असेल, हे कॅन्डल होल्डर आहे. ह्याच्यात तुम्ही स्पायसेस ठेवू शकता. हे कॅन्डल होल्डर, ह्याच्यात तुम्ही नेकलेस असं ठेवू शकता. आणि हे पण कॅन्डल्स आहेत. हे असे मिनी कॅन्डल्स आहेत जे दिवामध्ये येतात. आणि हे बुकेज आहेत. हे सगळे टू फिफ्टीला आणि हा मोठावाला थ्री हंड्रेडला. आणि हे सगळे पण हा अं, हा वन ट्वेंटीला आहे आणि हे वन फिफ्टीला आहे. आणि हा हे हे तिघं वन ट्वेंटीला आहे. हे सगळे हंड्रेडला आहेत.
आणि हे in one fifty. Rohi soul craft.
तर मित्र बघा, इथे ना आपल्याला वॅक्सवाले दिवे वगैरे पाहायला मिळणार. होम डेकोरेटिव्ह प्रोडक्ट पण खूप सारे इथे अवेलेबल आहे. तर नक्की तुम्ही ना या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
अ, श्री एंटरप्राइजेस म्हणून नाव आहे. अ, माझ्याकडे ना तेलाचे जे अ, हे जे पाण्यावरचे दिवे आहेत ना, त्यात व्हेरिएशन्स आहेत. एक असे आहे, त्यानंतर एक शंखाच्या शेपमध्ये आहे आणि एक थोडेसे वेगळा लुक आहे, असे शेप आहेत आणि ते फक्त नाईन्टी नाईन रुपीजपासून स्टार्ट होतात. प्लस हे थ्री हंड्रेडला फुल बॉक्स आहे, हे वन नाईन्टी नाईनला एम डी एफचे शुभलाभ आहे आणि प्लस हे जे काय आहे फक्त एटी रुपीजमध्ये आहे आणि हर्बल प्रोडक्ट्स आहेत. म्हणजे माझ्याकडे नाईन्टी नाईनपासून थ्री नाईन्टीनपर्यंत इनफ आहे. आणि हे छान एक गिफ्ट द्यायला स्वस्तिक दिया आहे जर्मन सिल्वरमध्ये, तो फक्त वन नाईन्टी नाईनला आहे.
नमस्कार ताई.
अ, नमस्कार, माझं नाव आहे अनिता खोपडे. माझ्या ब्रँडचं नाव आहे सिया कलेक्शन. माझ्याकडे आता वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत, जसं की तुम्ही बघू शकता चंदेरी सिल्क आहे, नारायण पेठ पण आहे, इथे खादी आहे. खादीचा अजून व्हरायटीमध्ये प्लेन साड्या पण आहेत, टिश्यू सिल्क आहे, महेश्वरी आहेत, अगदी काठपदरपासून सगळी सगळ्या साड्या आहेत. आणि आत्ता स्टॉलसाठी मी पन्नास टक्के डिस्काउंट पण लावलेलं आहे आणि पंधराशेवर जो ख- खरेदी करेल त्याला आमच्याकडनं एक सरप्राईज गिफ्ट पण आहे.
साड्यांची स्टार्टिंग प्राइस काय असते?
अ, स्टा साड्यांची आत्ता माझ्याकडे आहे आठशे पासून सुरुवात आहे, त्याच्यावर पण पन्नास टक्के डिस्काउंट आहे.
ती काय प्राइस असते?
ही आहे आत्ता अ, सोळाशेची आहे, ती पन्नास टक्के डिस्काउंट करून आठशेला होईल.
आणि ही?
ही सेम रेंज आहे, सोळाशेची आहे, आठशेला होईल. ही अकराशे पन्नासची आहे. या आहेत त्या आठशेच्या आहेत आणि या आहेत त्या चौदाशेच्या आहेत. ही आहे चा सहाशेची आहे. अशा वेगवेगळ्या रेंजच्या आहेत माझ्याकडे. Thank you.
नमस्कार. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं सा क्रिएशनचं नाव साईराज कलेक्शन म्हणून आहे. आम्ही सांताक्रूजला असतो आणि आमचे ऑनलाईन एक्झिबिशन थ्रू आम्ही बिझनेस करतो. ऑनलाईन शिपिंगमध्ये फ्री शिपिंग मिळेल तुम्हाला. आणि सोबत आमच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. जसं गण आता सध्या दिवाळीचा सीझन आहे, तर दिवाळीसाठी पण आमच्याकडे वेगवेगळे पॅटर्न आले. तुम्ही बघितलं तर भरपूर असे कलेक्शन आहेत आपल्याकडे. ओके, त्याच्यामध्ये आपण समजा आता बघितलं एक नवीन पॅटर्न आले आपल्याला, मसाला कटमध्ये बोलतो आपण त्याला. एक नवीन पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये भरपूर आपल्याकडे कलर वेगवेगळे आलेले आहेत. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे त्याच्यामध्ये. प्लस प्राजक्तामध्ये आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे असं. त्यासोबत आपल्याकडे कॉटनमध्ये पण आहेत रेग्युलर यूजसाठी. हे आपण ठेवले तीनशे रुपयाला एक आणि पाचशेला दोन ठेवलेत आपण याच्यामध्ये. त्याचबरोबर आपल्याकडे स्ट्रेचेबल पण आहेत, ज्यांना कुणाला स्ट्रेचेबलसाठी पाहिजे असेल तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. वेगवेगळे डिझाईन आहे त्याच्यामध्ये. मी जस्ट तुम्हाला दाखवतो फक्त एक.
व्यवस्थित स्ट्रेच होईल, तो साईजप्रमाणे मिळून जाईल आपल्याला. हे पण दोनशेला एक आहे स्ट्रेचेबलमध्ये तुम्हाला. त्याच्याबरोबर मग आपल्याला सिल्वर, गोल्डमध्ये, ब्लॅकमध्ये जसं आयटम पाहिजे तसे पण मिळतील. हे थोडेफार दिवाळीचं अं, मुमताज पॅटर्नमध्ये आलेले आहेत हे. अं, त्याच्यानंतर कॉलरमध्ये आहेत मॅडम नवीन आता आलेले. जसं कॉलरमध्ये तुम्ही बघितलात तर आता सध्या कॉलरचं पण फॅशन आता आलेली आहे. ती फॅशन कॉलरची अशी एक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अशी कॉलर मिळते जी आपल्याला साठ सत्तरच्या दशकामध्ये होती, तीच फॅशन आता परत एकदा नवीन आलेली आहे. तर आपल्याकडे वे व्हरायटी व्हरायटी भरपूर आहेत. नंतर प्लेनमध्ये ज्यांना हवे असेल त्यांच्याकडे प्लेन प्लेनमध्ये पण आपल्याला ठेवून दिले आहेत आपले.
स्टेजच्या बाजूलाच लागून छान अशी सुंदर कुर्ती, साडीज आणि ड्रेस मटेरियल, मोत्यांची ज्वेलरीचे स्टॉल्स आहेत.
आणि साईजचं म्हटलं तर माझ्याकडे साईज सगळी थर्टी टूपासून फॉर्टी टूपर्यंत साईज अवेलेबल आहे. आणि मा <clears throat> तुम्हाला कधीही काही कुठलं लागलं तर आमचं चॅनल आहे, त्या चॅनलला व्हिजिट केला तुम्ही तर तुम्हाला लगेच मिळेल.
त्यासाठी सुद्धा करा दिवाळीपर्यंत आपल्याला मोत्यांचे स्टॉल आहेत. नक्कीच व्हिजिट करा स्टेजच्या बाजूलाच लागून तुम्हाला विनंती आहे, स्टेजपर्यंत व्हिजिट करा.
मी तुम्हाला माझ्या चॅनलचं स्कॅनर देतो, ऑनलाईन तुम्ही त्याला स्कॅन केलात ना तर तुम्ही पटकन त्याला हे करू शकता. हे माझ्या ब्रँडचं नाव आहे आणि हा स्कॅनर आहे याच्यामध्ये.
स्टॉलवर आणि खरेदी झाल्यावर पाच हजार
ह्याला तुम्ही स्कॅन केलं तर माझा व्हॉट्सअप चॅनल आहे, त्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही लगेच तिथे जा.
हॅलो, माझं नाव स्नेहा आहे, मा बेटी क्रोशेट क्रिएशन्स मधून. माझे इथे सगळे क्रोशेटचे प्रोडक्ट्स आहे. कीचेन्स पासून हे क्लिप्स आहे. आता मार्गशीर्ष महिन्यात वेण्या लागतात देवीला, आपल्याला वेण्या आहेत, पर्सेस आहे, बॅग्स आहे, स्मॉल पाऊच, लहान बाळासाठी टोपरी आहे. असे भरपूर व्हरायटी आणि तोरणमध्ये तर भरपूर व्हरायटी आहे. टू फिफ्टी पासून स्टार्टिंग ते सिक्स हंड्रेड पर्यंत आहे. टू फिफ्टी पासून स्टार्टिंग सिक्स हंड्रेड पर्यंत मोठी रेंज आहे. लहान मुलींचे फ्रॉक्स आहे. हा आपला एकदम ट्रेडिशनल दिवाळीसाठी छान वाटतो असा सगळ्यात मोठा तोरण आहे.
नमस्कार, माझं नाव अक्षदा मोहिते आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे स्पॅनको किड्सवेअर. आपल्याकडे पूर्ण कॉटनमध्ये किड्सवेअर भेटतील. झिरो मंथ पासून ते एटीन इयर्स पर्यंत बॉईज, गर्ल्स दोन्ही पण तुम्हाला भेटून जातील इथे. हे सगळे पॅटर्न्स आहेत. एथनिक मध्ये आहे आपल्याकडे, कॉटन कॉटन फ्रॉक्स मध्ये आहेत, ऑर्गेन्झा मध्ये आहेत. सो हे दिवाळी स्पेशल कलेक्शन आहे माझं. चंदेरी कॉटन मध्ये आहे हे आपलं. पूर्ण पूर्ण सेट्स भेटतील तुम्हाला. आपलं ऑर्गेन्झा कलेक्शन आहे दिवाळी स्पेशल. तसंच तुम्हाला बाकीचे पण बघायला भेटतील. आपण ह्याला बेल्ट पण दिलेला आहे. सो हा असा ह्याच्यावरती बेल्ट येईल. आणि बाकीचे आपले कॉटन मध्ये बांधणी ड्रेसेस वगैरे सगळे बघायला भेटेल तुम्हाला. सो आपण होम डिलिव्हरी पण करतो सर. जर मुंबईमध्ये असेल तर one day delivery, out of Mumbai असेल तर two to three days delivery. Span स्पॅनको official माझा इंस्टाग्राम I D आहे. तुम्हाला त्या त्यावरती तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. Thank you.
नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या कलेक्शनचं नाव आहे पुश कलेक्शन, बालभवनच्या एक्झॅक्टली समोर आहे. आणि माझ्याकडे आहे अं, कोल्हापुरी चप्पल जेंट्ससाठी आणि पुमामध्ये, वुडलँडमध्ये आहे, सँडल्समध्ये आहे, लेदरमध्ये ही सँडल आहे.
आणि लहान मुलांचे पण आहे. आणि काहीतरी एक नवीन आहे आमच्याकडे. अं, एक अं, नवीन आम्ही जयपुरी अं, ह्याच्या ऑर्डर केलेले आहे. अं, आणि हे लहान मुलांचं पण मिळेल त्याच्यामध्ये. हे मोजडीमध्ये आहे, अशा चप्पल्समध्ये आहे. आणि या लहान मुलांच्या झिरो नंबर पासून टेन नंबर पर्यंत, टेन दहा वर्षापर्यंतच्या मुलांचे फुटवेअर्स अवेलेबल आहे.
Stall number thirty stall number thirty वर तुम्हाला मिळत आहे खूप छान असं ज्वेलरीचं कलेक्शन आणि फाईव्ह हंड्रेडच्या परचेसवर तुम्हाला मिळणार आहे इथे एक इनविजिबल नेकलेस फ्री.
डॉक्टर ऑर्थो डॉक्टर ऑर्थो मध्ये सुद्धा आहे. इलेव्हन पर्यंत साईज मिळेल तुम्हाला. आणि माझ्याकडे
आता या प्रत्येक स्टॉलवर ना काही ना काही छान छान ऑफर्स आहेत, करा आणि खरेदी करा.
दिवाळीसाठी खास स्पेशल आहे. लाख बँगल्स पण अवेलेबल आहे. हे पूर्ण लाखचं मटेरियल आहे.
पाच हजाराच्या खरेदीवर तुम्हाला गिफ्ट सुद्धा आहे.
याची प्राइस काय?
हे स्पेशल आम्ही दिवाळीसाठी लॉन्च केलंय आणि याची प्राइस आहे वन ट्वेंटी पासून सुरुवात आहे, पुढे फाय हंड्रेड पर्यंत आहे. सेटमध्ये पण मिळेल तुम्हाला. लग्नासाठी पण इथे हल्दी मेहंदी सर्व सेट तयार करून मिळेल.
नक्कीच व्हिजिट करा स्टॉल टेंटवर, खरेदी करा आणि गिफ्ट मिळवा.
मी सर्वोदय हॉलमध्ये आहे डोंबिवलीला. तुमच्यासाठी मी स्पेशल दिवाळी स्पेशल अगरबत्त्या घेऊन आलेलो आहे. अभंग अगरबत्ती, पंचगव्य. ही आमची अगरबत्ती जी आहे ती गाईचं शेण शेणापासून बनलेलं आहे. दही, दूध, गोमूत्र असं बनलेलं आहे. याच्यामध्ये रातराणी फ्लेवर आहे, उटण्याचं आहे, चंदन, ले लेमन ग्रास आणि मेहंदी हे फ्लेवर. आणि हे नवीन आम्हा उटणं आणलेलं आहे.
आपल्याकडे मेन्स मेन्स वेअरचाही स्टॉल आहे, स्टॉल नंबर थर्टी टू.
याच्यामध्ये आम्ही हे उटणं नसून आपण तुम्ही रोज रोज यूज करू शकता.
छान सुंदर असं मेन्ससाठी कलेक्शन आहे कुर्ता सेटचं.
याच्यामध्ये आंबे हळद पण आम्ही ठेवलेली आहे आणि हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे.
व्हिजिट करा स्टॉल नंबर थर्टी टू.
हे दिवाळी झाल्यानंतर टाकून द्यायचं नाही आहे.
छान ऑफर्सही आहेत आपल्याकडे.
हे आपण रोज रेग्युलर यूज करू शकतो.
स्टॉल नंबर चोवीस वर तुम्हाला छान सुंदर साड्यांचं कलेक्शन मिळेल.
याच्याने त्वचाला सुरका पडलेल्या असेल किंवा डाग आले असेल तर ह्याच्याने निघून जाईल.
पंचवीस वर हेअर ॲसेसरीज आहेत, कस्टमाइज गिफ्ट आर्टिकल्स आहेत त्यांच्याकडे.
याच्या व्यतिरिक्त आमचा कॉम्बो पॅक आहे. भाऊबीज गिफ्ट देऊ शकतो आम्ही.
छान सुंदर असे चार्म, मोबाईल कव्हरवर डिझाईन.
भाऊबीजसाठी आम्ही गिफ्ट देऊ शकतो कॉम्बो पॅक. पण धूप, कापूर, चंदन, पंचगव्य दिवे हे सगळे आम्ही स्वस्त आणि दरामध्ये देत आहे.
त्याच व्यतिरिक्त हेअर ॲसेसरीजवर तुम्हाला तुमच्या आवडीचे हेअर ॲसेसरीजचे डिझाईन बनवून मिळतील. व्हिजिट करा स्टॉल नंबर पंचवीस. व्हिजिट करा, छान सुंदर असं प्रोडक्टचा अनुभव.
माझं ब्रँडचं नाव आहे P and S creative hub.
Stall number सदतीस वर तुम्हाला रेझिन आर्ट पासून बनलेले छान छान असे सुंदर प्रोडक्ट.
इथे तुम्हाला सगळं मिळेल, रेडीमेड रांगोळ्यांपासून रेडीमेड फ्रेम्स पर्यंत.
त्याच व्यतिरिक्त
प्लस आपल्याकडे फराळ सुद्धा आहे. त्याच्यामध्ये चकली, लाडू, शंकरपाळ्या, अनारसे सुद्धा आहेत आपल्याकडे.
स्टॉल नंबर अडतीस वर तुम्हाला होम डेकोरचे प्रोडक्ट्स, रेडीमेड रांगोळी मिळेल.
आणि या सगळ्या रेडीमेड रांगोळ्या हँडमेड आहेत पहिली गोष्ट म्हणजे.
याची प्राइस काय?
स्टॉल नंबर एकोणचाळीस वर तुम्हाला छान सुंदर असं
ह्यांची प्राइस आहे फोर फिफ्टीला आहे पैठण्या या. हे शंभरला आहे.
क्रिस्टलचं कलेक्शन आहे, ॲस्ट्रॉलॉजी अँड क्रिस्टल्स.
हे ऐंशीला आहेत जोड्या. हा गणपती आहे सुंदर दीडशेला.
स्टॉल नंबर चाळीस, पारंपरिक पद्धतीचे प्रोडक्ट्स आहेत.
या फ्रेम्स आहेत त्या आहेत चारशेला आहेत. ही स्वामी समर्थांची चारशेला आहे.
स्टॉल नंबर चाळीस वर खणाच्या आणि पैठणीच्या टोप्या, याच व्यतिरिक्त कमळ असेल, दाराला लागणारे पैठणी आणि खणाचे तोरण, पर्सेस आणि आपल्या आवडीचे कस्टमाइज करून मिळतात इथे प्रोडक्ट.
ही सुद्धा ही पाचशेला आहे सरस्वतीची. फराळ आपल्याकडे पाव किलोचे डबे आहेत, अर्धा किलोचे डबे आहेत. पाव किलोचे चकले आपल्याकडे वन ट्वेंटीला आहेत आणि अं, लाडू आहेत थ्री सिक्स्टीला अर्धा किलो, वन एटीला पाव किलो आहे आणि शंकरपाळ्या आपल्याकडे शंभरला पाव किलो आहे.
स्टॉल नंबर आहे चाळीस.
हो, माझा इन्स्टा पेज आहे pre P and S and S creative hub म्हणून आहे.
गिफ्ट आहे.
आणि बघा इथे पण आपल्याला वॅक्सवाले दिवे वगैरे पाहायला मिळणार आहे. बघा हे पाहू शकता होम डेकोरेटिव्ह म्हणजे दिवाळी निमित्त तुम्हाला खूप सारे प्रोडक्ट्स ना तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे.
छान असे सुंदर कस्टमाइज डेकोरेशनचे प्रोडक्ट्स यांच्याकडे अवेलेबल आहेत.
आणखी या साईडला बघा, या साईडला पण आपल्याला ज्वेलरी वगैरे पाहायला मिळणार आहे, लाईनिंग आहे.
आणि दोन दिवे घेतले आपल्या पणत्या तर दोन पणत्यांवर सरप्राईज गिफ्ट.
आणि या साईडला बघा आपल्याला इथे चॉकलेट्स वगैरे पाहायला मिळणार आहे, त्याच्याबद्दल पण माहिती घेऊया.
याच व्यतिरिक्त हो स्टेजवर तुम्हाला एक कुर्ती साडेसात कुर्ती सेट साडेसातशेला आणि दोन कुर्ता सेट तुम्हाला चौदाशेला मिळत आहे.
नेहा's बेक हाउस करके चलाती हूँ. इसमें ब्राउनीज, चॉकलेट्स, डोनट्स, नान खटाई, मिनी नान खटाईज है ये,
ग्राहकांना विनंती आहे स्टेजवरही व्हिजिट करा.
मावा केक है, ये फायर क्रैकर्स के चॉकलेट्स है और ये केक पॉप्स है, ब्राउनी के ये टब्स है, ये सब मूस केक है, असॉर्टेड चॉकलेट्स है, बार है और मैं कस्टमाइज केक्स के ऑर्डर्स भी लेती हूँ. हाँ है नेहा's बेक हाउस.
नंबर आठ वर तुम्हाला तुमच्या आवडीच्या ज्वेलरीज बनतात, ब्रेसलेट्स, इयरिंग तुम्हाला स्टॉल नंबर आठ वर बघून मिळतील.
अगर आपको ऑर्डर देना हो तो आप मेरे इंस्टा पेज को फॉलो कर सकते हो, आपको डी एम करना है.
स्टॉल नंबर नऊ वर तुम्हाला बॅग्स, पर्सेस, आपल्या आवडीचे समईसाठी लागणारे छान सुंदर असे प्रोडक्ट इथे अवेलेबल आहेत, जे bullet पासून बनलेले आहेत.
ओके, आमच्या ब्रँडचं नाव आहे एरिका आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये कस्टमाइज ब्रेसलेट मिळतील, नेल्स आणि customise charms, hair clips, bow आणि प्लस हे फोन चार्म आहे, कस्टमाइज करून मिळेल.
तर नक्कीच व्हिजिट करा स्टॉल नंबर अकरा. स्टॉल नंबर बारा वर इथनिक किड्स वेअर आहे आणि तिथेही तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्क्याचा डिस्काउंट आहे.
हेअर बो झाले, स्क्रंचीज आणि फोन कव्हर कस्टमाइज करून मिळेल.
स्टॉल नंबर आहे बारा.
आणि आमची इन्स्टा I D आहे आर्ट बाय एरिका. आमचं व्हिजिटिंग कार्ड.
स्टॉल नंबर तेरा वर तुम्हाला
आपल्या कलेक्शनचं नाव आहे श्री स्मरण कलेक्शन. हे बघा, कार्ड बघू शकता. ऑनलाईन बिझनेस आहे आपला. कल्याण कल्याणी कॉटन आहे, नऊशे रुपये फक्त. मुनिया पैठणी आहे, अं, हजार रुपये. डेलीवेअर साडी आहे, सातशे रुपये फक्त. हे बघा, फॅन्सी साडी आहे सुंदर, सातशे रुपये. पार्टीवेअर साडी आहे ही, नऊशे पन्नास रुपये फक्त. जर कुणाला ऑर्डर द्यायची असेल तर माझ्या इन्स्टा I डीवर मेसेज करावा. अ, त्याचा श्री स्मरण कलेक् कलेक्शन असं नाव आहे. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव शीतल बाबर. माझं इन्स्टा पेज आहे स- Sheetal resin art and Lippan art. त्याच्यामध्ये आज आपल्याला एक्झिबिशनमध्ये आज दिवाळीचा स्पेशल दिवाळीसाठी आहे, दिवे आहेत, लक्ष्मी पूजनासाठी छोटेसे गणपती टी लाईट आहे, लक्ष्मी टी लाईट आहे.
सर्वांनी बॅचेस लावायचे आणि आज रात्री मला जाताना आठवणीने रिटर्न द्यायचे आणि जर स्वतःकडे ठेवले तर नेक्स्ट एक्झिबिशनला घेऊन यायचे पुन्हा.
त्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा इथे दिवे आहेत, लिप्पन आर्टचे दिवे आहेत, हे रेझिनचे दिवे आहेत तुमच्यासाठी.
ठीक आहे,
इथे शुभलाभ आहे, इथे लक्ष्मी लक्ष्मीपूजनसाठी, संक्रांतीसाठी इथे पूजा थाली आहे.
तर बॅच मिळणार नाही.
आणि हे जे वरचे प्रोडक्ट आहेत ते सगळे कस्टमाइज आहेत. तर हे हो-, होमसाठी वॉल हँगिंग आहे आणि इथे आहे तो टिपॉय आहे, हा मोठा आहे तो टिपॉय आहे. इथे आहे तो क्लॉक आहे आणि हे फ्रेम असे आहे ते तुम्हाला प्र-, लग्नात वगैरे पाहिजे असतील असं कस्टमाइज करून भेटतील. ही छोटी अशी पूजा थाली आहे.
आणि ज्याप्रमाणे तुम्ही कस्टमाइज कराल, जसे तुम्ही अ, ज्या इंचमध्ये मागाल, कोणतीही तुम्हाला फ्रेम कोणत्या ह्याच्यामध्ये पाहिजे, ते तुम्हाला वेगवेगळ्या कॉस्टिंग आहे, साईजनुसार कॉस्टिंग आहे त्याचे. इथे लेडीजसाठी अ, साडी पिन आहे, किचन्स आहेत. इथे छोट्या बेबी बेबी गर्लसाठी गळ्यात घालण्यासाठी लॉकेट पण आहेत छोटे. आणि धन्यवाद. तुम्हाला जर कोणाला ऑर्डर करायची असेल, कस्टमाइज करून काय पाहिजे असेल तर माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा आणि मला मेसेज करा. माझ्या इन्स्टा I D आहे शीतल श्रेजनाथ झिरो नाईन सिक्स.
हाय, अ, मीरा आर्ट्स हे आपलं कलेक्शन आहे आणि अ, मीरा आर्ट्स वन ट्वेंटी टू हा माझा इन्स्टा I D आहे. आपल्याकडे हेम्पच्या बॅगा मिळतात. हा बघा, हे हिमाचल मधलं सगळ्यात अ, प्रसिद्ध कापड आहे हेम्प, जे हा विणकामाद्वारे बनवलं जातं. तर आपल्याकडे एक दोनशे पासनं रेंज चालू होते. दोनशे मध्ये आपल्याकडे मोबाईल स्लिंग्स आहेत. मग त्याच्यात परत स्लिंग्स मध्ये काही व्हरायटी आहेत, अडीचशे, साडेचारशे. त्यानंतर अ, ही एक आपल्याकडे नवीन व्हरायटी आहे, फ्रंट स्लिंग. याच्यामध्ये आपण एक पाण्याची बाटली ठेवू शकतो अर्धा लिटरची. त्याच्यानंतर मग मागे मोबाईल, पैसे, वॉलेट हे सगळं ठेवून आपण हे असं बंद करून ही अशी फ्रंटला ऍडजस्ट करून छान प्रवास करू शकतो. त्यानंतर ह्या एक माझ्या खूप फेमस पॉप्युलर बॅगा आहेत, लॅपटॉप बॅग. याच्यामध्ये मी स्वतः माझा लॅपटॉप, पाण्याची एक अ, एक लिटरची बाटली, काचेची टिफिन हे सगळं कॅरी करते. आणि ह्या बॅगेचं वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा ही रिकामी असते ही वजनाला अगदी हलकी आहे. सो आपलं लॅपटॉप बॅगचं वजनच जास्त असतं आणि त्याच्यात मग इतर सामान येऊन जे जड होतं आणि खांदा दुखतो ते ह्या बॅगमध्ये होत नाही. आणि मग अ, शाळेच्या मुलांसाठी आपण अशा बॅगा आणलेल्या आहेत. शबनममध्ये आपण आतापर्यंत या अशा रेग्युलर शबनम बघत आलेलो आहोत, पण आपण त्याच्यात पण थोडं फॅन्सी व्हर्जन आणलेलं आहे. आणि शिवाय आपल्याकडे कॅनव्हासमध्ये पण बॅग्स मिळतात आणि मी स्वतः ब्लॉक प्रिंटिंग करते, सो ब्लॉक प्रिंटिंगच्याही ऑर्डर माझ्याकडे घेतल्या जातात. आणि जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर माझ्या इन्स्टा I वर पण मला डीएम करू शकतो. मीरा आर्ट्स वन ट्वेंटी टू हा माझा इन्स्टा I D आहे.
नमस्ते,
अ, मी ब्लेसिंग जार मधून अ, बोलते. हे सगळे आपल्या नॅचरल क्रिस्टल्स आहे. या सगळ्या नॅचरल क्रिस्टल्स मध्ये आपले काही सर्व्हिसेस आहे, ज्याच्यामध्ये आपले न्यूमरोलॉजी, ॲस्ट्रोलॉजी, टॅरो कार्ड, वैदिक पूजा, वास्तू ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रोव्हाइड करतो. आपल्या या सर्व्हिसेसवरती आता सध्याला पंचवीस टक्के डिस्काउंट चालू आहे. तुम्ही सगळ्यांनी येऊन या गोष्टीचा लाभ घेऊ शकता. हे आपले काही ट्रीज आहे, ह्याच्यामध्ये हे सेव्हन चक्र ट्रीज आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या ठेवल्याने घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी होणार आणि पूर्ण घरामधले स- जे ह्युमन्स बीइंग्स असतील त्यांचे हे नॅचरल सेव्हन चक्रचे झाडमुळे त्यांना चांगली अलाइनमेंट भेटणार आहे. जसंच की हे एक रोज क्वार्ट्झचं झाड आहे. रिलेशनशिप मेंटेन करण्यासाठी आपण हे रोज क्वार्ट्झचं झाड घेत बेडरूम मध्ये ठेवू वगैरे शकता. तसेच पायरेट म्हणून तुम्ही ऐकलं असेल, हे पायरेटचं झाड आहे. हे तुम्हाला मनी अट्रॅक्शनसाठी मदत करतं. हे आपल्या सगळ्या प्रकारचे झाड आहे. इकडे सगळ्या प्रकारचे तुम्ही बघू शकता ब्रेसलेट्स आहे, जे आपले पाचशे रुपयापासून स्टार्ट होणार आहे. तुमच्या रिलेशन्स किंवा करिअर ग्रोथ कुठले काही असेल तर त्याच्यावरती आपण हे प्रॉब्लेम सोल्युशन देऊ शकतो. नक्की विजिट करा तुम्ही आपल्या या. हे हे टॉवर्स आहे. हे तुम्हाला कोणाच्या अ, ज्यांना कॅरी करायला नाही जमत आहे ब्रेसलेट फॉर्म मध्ये, त्यांना आपण हे टॉवर्स किंवा असे एंजल देऊ शकतो. तर कोणाकोणाला असे टंबल्स आपण देऊ शकतो त्यांच्या पर्समध्ये वगैरे ठेवायला. असा हा पायरेटचा स्टोन आहे, एवढा मोठा हा पायरेटचा स्टोन आहे. हे सॅलेनाइटची प्लेट आहे. चार्ज करण्यासाठी ही सॅलेनाइटची प्लेट आहे. याच्यावरती तुम्हाला ब्रेसलेट ठेवून चार्ज करायचं आहे. हा सिंगिंग बाउल आहे. तुम्हाला मेडिटेशनसाठी वापरला जाणारा हा सिंगिंग बाउल आहे. तुम्हाला हा युजफुल आहे. हा आपला पायरेटचा गणपती आहे, रेझिन आर्ट मध्ये केलेला. हे आपले वेगळे वेगळे प्रकारचे कॅन्डल्स आहे. हा सॅलेनाइटचा लॅम्प आहे. आणि आपल्या इथे सगळे प्रोडक्ट्स आहेत ते नॅचरल आहेत आणि खूप रिझनेबल रेटमध्ये आहे. आपल्या स्टॉल वरती नक्की व्हिजिट करा. Thank you.
नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव कुंजल कदम. माझ्या ब्रँडचं नाव आहे वस्त्र. आपला ब्रँड हा डोंबिवलीमधूनच आहे. माझ्याकडे खणाच्या आणि पैठणीच्या पारंपरिक टोप्या आहेत. सगळं आपलं कलेक्शन जे आहे ते हँडमेड आहे, मी स्वतः तयार करते. ह्याच्यात तुम्हाला गिफ्टिंगसाठी खूप ऑप्शन मिळतील. तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं आहे, दिवाळी गिफ्ट, तर आपल्याकडे अशी खणाची टोटे बॅग आहे. तसेच तुम्हाला इथे नैवेद्य मॅट आहेत, जे तुम्ही फराळाचं ताट ठेवू शकता किंवा केळवणाला कोणी येणार असेल तर त्यांना सुद्धा गिफ्ट देऊ शकता. अ, तसेच आपल्याकडे अशा स्लिंग बॅग आहेत खणाच्या. अ, पारंपरिक रांगोळ्या आहेत, ज्या अ, फुलांची रांगोळी जशी दिसते आपल्याला तशी ही रांगोळी दिसते. हे माझं हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे. यात तुम्ही अ, मार्गशीर्षचा कलश, लक्ष्मीपूजनाचा कलश ठेवू शकता. अदरवाईज होम डेकोर म्हणून डायनिंगवर फळांची टोपली, फ्लॉवर पॉट, समई ठेवू शकता. आणि हे सगळे प्रोडक्ट आपले वॉशेबल आहेत. तसेच या साईडला आपण अशा कस्टमाइज फ्रेम, तुम्हाला वास्तुशांती गिफ्ट कोणाला द्यायचं असेल तर अशा कस्टमाइज फ्रेम आपण तयार करून देतो. सरस्वती यंत्र आहे, स्वामींची फ्रेम आहे.
अशा फ्रेम्स आपण कस्टमाइज करून देतो. तसेच आपल्याकडे पारंपरिक खणाचे तोरण आहेत, जे तुम्ही दिवाळीसाठी कोणाला गिफ्ट म्हणून पण देऊ शकता किंवा स्वतःला यूज करायचं असेल तर तसंही करू शकता. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर हा माझा इन्स्टा I D आहे वस्त्र ट्वेंटी फोर म्हणून. त्यावर तुम्ही माझं कलेक्शन चेक करू शकता आणि त्यावरही ऑर्डर प्लेस करू शकता. Thank you.
Hello, मी सविता पराडकर. माझ्या इन्स्टा पेजचं नाव आहे मेल्ट अँड होल्ड आणि माझ्याकडे अ, दिवाळी स्पेशल उडलीज आहेत. ह्या मल्टी कलर उडलीज आहेत सगळ्या आणि हे छोट्या साईजच्या आहेत. प्लस लाडू आहेत, मोतीचूर लाडू, काजू कतली आणि तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी गिफ्ट आर्टिकल्स आहेत, जिलेबी आणि काजू कतली हे सगळं. आणि हे आहेत बुके आहे, कॅन्डल बुके हे पण आहे. हे सेंटेड कॅन्डल्स आहेत. हे पण छोटे साईज सेंटेड कॅन्डल्स आहेत. हे पण आहे. हे सगळे सेंटेड आहेत कॅन्डल्स. प्लस हे फ्लोटिंग कॅन्डल्स आहेत डेझी फ्लावर्सचे. हे मोठे आहेत पिओनी कॅन्डल्स आणि लोटस कॅन्डल्स. आणि हे सगळे टी लाईट आहेत. हे पण सेंटेड कॅन्डल आहे हे पण. आणि हे छोटे टी लाईट आहेत, small tea light candle. Insta I D माझा मेल्ट अँड होल्ड आहे. त्याच्यावर तुम्ही कोणी ऑर्डर देऊ शकता. शिपिंग फ्री आहे.
I hope guys तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट मध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.